साकरवाडी तालुका फलटण हे गाव एकशे एक चोपन बौद्ध समाजाच्या घरांचं गाव आहे लोकसंख्या नाही तर घरांचं गाव आहे आणि या गावावर गेले कित्येक वर्ष सातत्याने अन्याय होत होता या गावामध्ये यापूर्वी सुद्धा शासकीय जागेवर हे गाव वसलेलं असल्याने यापूर्वी सुद्धा या गावाला वीस पंचवीस वर्षापूर्वी अक्षयच्या चारही बाजूंवर कंपाऊंड करून तिथल्या लोकांना तसं ब्रिटिशांनी पूर्वी हे करायचे तुरुंग करायचे तसा करा तुरुंग करा केला होता तो आम्ही उद्ध्वस्त करून रिबन पक्षाने त्यावेळेला त्यांना मुक्त केलं होतं पण आता तिथं विहार व्हावं जागा मोकळी आहे जिथं घरं आहेत बौद्धांची तिथं ते विहार व्हावा अशी मागणी घेऊन अक्षय मोरे आणि त्याचे सर्व सहकारी अक्षय साळवे अक्षय मोरे यांचे सहकारी गेले त्रेचाळीस दिवस आहेत त्रेचाळीस दिवस झालं फलठण तालुका तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत ठेय आंदोलन सुरू आहे पण अजूनही त्यांच्याकडे बघायला चर्चा करायला माणूस जायला तयार नाही आहे आणि म्हणून गेल्या सोळा तारखेला माननीय सो नेते रामदासजी आठवले साताऱ्यात रा आल्यावर त्यांनी त्यांचं ते गाराण साहेबांसमोर मांडलेलं आहे आणि त्या मांडलेल्या गाराण साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला होता की हा प्रश्न सोडा त्यांनी शब्द दिला होता सोडवतो पण गेले आठ दिवस अजूनही याच्यावर बोलवलं झालं नाही आणि म्हणून आज सातारा जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकरवादी यांनी निर्णय घेतला आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अरब्याच्या वतीनं अर्धनग्न अर आंदोलन करतोय खरं तर आम्ही सभ्यता का बाळगलेली तर आमच्यासोबत आमच्या बहिणी आहेत आमच्या आय आहेत आणि म्हणून आमची सभ्यता अजूनही निश्चिंत आहे पण ज्या दिवशी सभ्यता सुटेल त्या दिवशी आपल्या सगळ्याला ज्ञात आहे आंदोलन करण्याची माझी लय वेगळी असते कदाचित माझ्या ह्या वेळी येऊ नये की पूर्ण नग्न आंदोलन करण्याची वेळ येऊ नये हे शासनाने खबरदारी घ्यावी आणि आमची मागणी काही अर्थ नाहीये सगळ्याला आपापल्या धर्माप्रमाणे पूजा करण्याचा बाबासाहेब आंबेडकर संविधानात अधिकार दिलेला आहे आमच्या अधिकारानं आम्ही आमची घरं जास्त आहेत त्या जागेवर आम्हाला दोन मुठे जागा आम्हाला तिथं मिळावी आणि शासनाने द्यावी आणि आमचं बुद्ध विहार तिथं आम्हाला उभं करता यावं आणि नसेल होत तर शासनानं शासनाच्या पैशानं समाज मंदिर बांधून द्यावं आम्हाला मोठ आम्ही सगळं सुगायला तयार आहे पण तिथं असलेल्या काही ठराविक जातीवादी विचारच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला गुमराह आण प्रशासन गुमराम करण्याचा प्रयत्न आहे असो सगळ्यांना गुमराम करतायत इथं जागा आहे तिथं जागा आहे ज्या जागा आहेत त्या सातशे आठशे स्क्वेअर फुटच्या आहेत आणि आम्ही जी जागा मागतो ती आम्ही राहतो तिथं मागतोय तीच जागा आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्याच मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे ही सुरुवात आहे हा तुम्हाला वाटत असेल आंदोलन सुरू झालंय पण हा आंदोलनाचा ट्रेलर आहे जर पेटवायचा प्रयत्न केला तर इथं बसा जागा ठेवणार नाही आणि माझं शासनाला चॅलेंज आहे जर विहार दिलं नाही तर हा अख्खा रस्ता बंद करून दहा ते पंधरा हजार लोक रस्ते होणार आणि मग मा आमची मागणी राहणार जरी तो केस सन्मान मे रिपाय नाही मैदान मे शासन उभं करून देण्याची मग मात्र आम्ही चिडलो तर थांबणार नाही याची खबरदारी घ्या आणि आम्हाला लवकर न्याय द्या बाबा बुद्धाने सांगितलेलं आहे शांतीच्या मार्गाने मिळवा त्रेचाळीस दिवस शांतीच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे आज आमचा बांध फुटलेला आहे आणि फुटलेला बांध म्हणून आम्ही आधी आलेलो आहे बाकी आमचं काही नाही